गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तुम्हाला देखील तुमचा बाप्पा ठाणे लाईव्ह वर दाखवायचा असेल तर तुम्ही देखील आम्हाला संपर्क करू शकता. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज आपण आलो आहोत ठाण्यातील शिरकर कुटुंबियाच्या बाप्पाला भेट द्यायला. आपण जर पाहिलं तर सुंदर असा सामाजिक संदेश देणारा देखावा त्यांनी या ठिकाणी साकारलेला आहे. आपण जर पाहिलं तर बीज मोदक वृक्ष लागवडीचा श्री गणेशा असं या देखाव्याला सुंदर असं नाव आहे. सुंदर असा बाप्पा यांनी साकारलेला आहे. नक्की कशा प्रकारे हा बाप्पा साकारला गेला, आपल्यासोबत शिरकर कुटुंबीय जोडले गेले आहे. आपण त्यांच्याशी लगेच संवाद साधूया. सर नमस्कार, काय सांगाल, सुंदर असा देखावा आहे, कशा प्रकारे हा देखावा साकार केलाय?
अ, हा देखावा ॲक्च्युली मा गेले दोन तीन वर्ष आपण जसं बघतोय उन्हाळ्यामध्ये जसं टेम्परेचर वाढत आहे. मागे मागच्या वर्षी जसं चाळीस डिग्री होतं, यावर्षी त्रेचाळीस चव्वेचाळीसपर्यंत पोचलं आहे. त्यामुळे एक हीटवेवचा संदेश आणि ग्लोबल वॉर्मिंगचा एक संदेश असं दोन्ही मिळून हा असा देखावा सादर केला आहे.
हा देखावा तयार करायला किती दिवस लागले, कशा प्रकारची मेहनत होती?
हा देखावा सादर करायला बनवायला जवळपास पंधरा ते वीस दिवसांचा कालावधी गेला. त्यामध्ये संकल्पना माझी होती. तसंच प्रथमेश कदम यांनी पूर्ण याचा स्केच बनवून दिलं होतं आणि सिद्धी सोनावणे आणि प्रियंका जोगल यांनी हा देखावा पूर्ण क्रिएट केला.
तर नक्कीच आपण बघू शकतो सामाजिक संदेश देणारा सुंदर असा देखावा आहे. एका ठिकाणी जर पाहिलं तर वृक्ष लागवडीचा संदेश देणारा या ठिकाणी सुंदर असा सामाजिक संदेश देणारा देखावा आहे. तर दुसऱ्या साईडला पाहिलं तर कन्स्ट्रक्शनची कामं असू द्यात, पूल असू द्यात, स्टॉप ग्लोबल वॉर्मिंग असा संदेश देणारा या ठिकाणी देखावा आहे.
हां, यामध्ये दोन पार्टमध्ये आम्ही डिवाईड केला आहे. एक आहे पॉझिटिव्ह पार्ट आणि एक नेगेटिव्ह पार्ट. आता पॉझिटिव्ह पार्टमध्ये आम्ही दाखवलं आहे की डोंगर झाले, बिल्डिंग झाले आणि बिल्डिंगमध्ये क कन्स्ट्रक्शन आम्ही इन्क्लूड केलं आहे, पण कन्स्ट्रक्शनमध्ये आम्ही जा झाडे वगैरे जास्त दाखवलं आहे. आणि नेगेटिव्ह पार्टमध्ये कन्स्ट्रक्शन आलं आहे आणि कन्स्ट्रक्शनमध्ये डम्पिंग ग्राउंड झालं, परत गॅस स्टेशन झालं, ब्रिज झाला, रिक्षा झाली आणि व्हेकल्स दाखवले, ट्रॅफिक दाखवले. म्हणजे एक प्रकारे या साईडला आम्ही पूर्ण प्रदूषण आणि जसं झाडे तोडून जसं कन्स्ट्रक्शन होतं आहे ते दाखवलं आहे. आणि पॉझिटिव्ह पार्टमध्ये आम्ही पूर्ण झाडे आणि कन्स्ट्रक्शन आहे पण तिकडे झाडे लावून टेम्परेचर कसं क मेंटेन करता येईल ह्याचा संदेश दिला.
म्हणजे एकंदरीत निसर्गाला कोणतीही हानी होऊ नये याकरताच वृक्ष लागवडीचा सुद्धा संदेश या ठिकाणी बीज मोदक वृक्ष लागवडीचा गणेशा असं या ठिकाणी पाहायला मिळते.
हां.
आपण जर माझा सहकारी सुचितेला विनंती करेल, बीज मोदक म्हणून वृक्ष लागवडीचा श्री गणेशा या ठिकाणी त्यांनी सादर केलेला आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी त्यांनी मोदक मोदक ठेवले आहेत आणि ते देखील मातीचे आहेत. त्यासोबतच यांच्या माध्यमातून सामाजिक असा संदेश गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सर्व जनतेला, सर्व नागरिकांना आवाहन करण्याचा आहे. आपल्यासोबत त्यां कुटुंब जोडलं गेलंय. सर, काय सांगाल, गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सुंदर असा देखावा तुम्ही तयार केला, एक सामाजिक संदेश आहे, तर हा थीम किंवा हा देखावाच तयार करावा असं का वाटलं?
अ, सर्वप्रथम नमस्कार सर्वांना, गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, वाढतं प्रदूषण जसं माझ्या भावाने तुम्हाला सांगितलं, त्याचप्रमाणे बाकीच्या काही गोष्टी आहेत हे इथे आम्ही प्रेझेंट करायचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून एक सामाजिक संदेश जावा. आम्ही इथे दोन, जसं भावाने सांगितलं, निगेटिव्ह पॉझिटिव्ह पॉईंट सांगितलेत, पण त्याच्यामध्ये पण काही वैशिष्ट्य ठेवलेले आहेत. म्हणजे एक तर एका साईडला आपण समृद्धी महामार्ग वगैरे काही बोलतोय, तर महामार्ग होणे हे अत्यावश्यक आहेत, ही काळाची गरज आहे. पण त्या नुसते ते मार्ग करताना आपण जे डोंगर वगैरे म्हणजे हे करत चाललोय, खोदकाम करतोय किंवा त्याच्यातनं जे झाडतोड वगैरे वृक्षतोड वगैरे होते, तर त्या त्याच प्रकारे म्हणजे आम्ही इथे हायवे वगैरे पण दाखवले. सायमल्टेनियसली जी पॉझिटिव्ह साईड आहे तिथे आम्ही आमचे रस्ता पण दाखवला आहे, पण त्या रस्त्याच्या दोन्ही तर्फा झाडे आहेत. त्याच्यानंतर बिल्डिंग इमारत पॉझिटिव्हमध्ये इमारती आहेत, पण इमारतीमध्ये प्रत्येक गॅलरीमध्ये काही झाडांची लागवड केली आहे. त्या गॅलरीच्या वरती म्हणजे टॅरेस आपण जो भाग बोलतो तिथेही आपण झाडांची म्हणजे वृक्षांची लागवड केलेली आहे. एक चांगला संदेश द्यायचा प्रयत्न केला आहे. नैसर्गिक म्हणजे जे आपले स्रोत आहेत त्याच्यामध्ये आपण केले आहेत, पवनचक्की वगैरे दाखवले आहेत, वेस्ट मॅनेजमेंट कसं केलं पाहिजे, किती किती म्हणजे चांगल्या पद्धतीने आपण त्याचा स्वच्छ भारत जे आपण कन्सेप्ट चालवतोय ती कशी केली पाहिजे ह्याचा प्रयत्न केला आहे दाखवण्याचा. आणि दुसऱ्या बाजूला आपण हे जे मोठमोठ्या टॉवर्स होत आहेत त्याच्यामुळे कसं ते की त्यांचे ए सीज आहेत किंवा काय आहेत ते सगळे कन्स्ट्रक्शन्स होत आहेत, त्याच्यामुळे आपल्याला आपण त्याच्यामध्ये जे झाडं वगैरे आपण त्याच्यामध्ये ते तोडतोय, तर ते जरी तुम्ही कन्स्ट्रक्शन करताय तर त्याच्यामध्ये आपण वृक्ष लागवड केली पाहिजे. हा महत्त्वाचा संदेश आम्ही इथे आपण सगळ्या आमच्या जनतेला, आमच्या जेवढे काही आमचे जे प्रेक्षक आहेत किंवा आमचे जे घरचे आहेत, आमचे पूर्ण समाजाला एक द्यायचा प्रयत्न आहेत. ह्याच्यामध्ये जसे माझ्या भावाने सांगितली, सिद्धी आणि प्रियंका ह्यांचा प्रथमेश स्वतः माझा भाऊ, पण थोडीशी अजून मला याच्यात श्रेय म्हणजे एक आपण गॉडफादर बोलतो, माझे एक काका म्हणजे निखिलचे वडील ह्यांचं आहे. त्यांनी खूप म्हणजे टच बोलतात आपण प्रत्येक एक चांगल्या गोष्टीला, तर तो टच माझ्या काकांचा आहे. ते आता इथे नाही आहेत उपस्थित, पण नक्कीच त्यांची पण थोडी म्हणजे थोडीपेक्षा जास्त एक सगळी ह्या सगळ्यामध्ये त्यांचा एक मोठा हातभार आहे. आणि मला एक खूप आनंद होतोय की आपण हा गणेशोत्सव आणि आपण आलात, खरंच आम्हाला खूप अभियान आभार तुमचे. एक सामाजिक संदेश देणारा आमचा गणपती आहे, तर तुम्ही देखावा तुम्हाला तर आवडलाच असेल असं नक्कीच आम्ही हे करतोय. बाकी
नक्कीच खूप सुंदर असा देखावा आहे. पण यंदाच्या वर्षी सुंदर अशी तुम्ही थीम दिली, पण नेक्स्ट इयर मध्ये काहीतरी चॅलेंज तुम्हाला स्वतःला असेल की पुढल्या वर्षी नेमकं काय दाखवायचं?
नक्कीच पुढच्या वर्षीचं आहे, पण ते जरा थोडंसं गुप गुपित असलेलं ते बरं असतं. कारण कसं माहिती आहे का, थोडंसं आम्ही पण आमचे काही आहेत, आम्ही मागच्या वर्षी पण काही म्हणजे दिघे साहेबांच्या वरती आपण जो महाराष्ट्रात आज खूप जवळजवळ लाखो लोकांनी बघितला, ज्या कमेंट्स आल्या, स्वतः दिघे साहेबांचे नातू आमच्या इथे येऊन गेले, तर हा जो देखावा केला त्याच्यानंतर आता हे पर्यावरण विषय, पुढच्या वर्षीचा विषय पण आहेत, आमचे प्रत्येक वर्षीचा विषय आहे डोक्यामध्ये, पण एक ठराविक म्हणजे त्यावेळीचा जो विषय असतो सामाजिक याच्यामध्ये सध्या तरी तो सध्या तरी आम्ही गुलदस्त्यात ठेवला आहे.
म्हणजे गुलदस्त्यात ठेवल्या सध्या तरी. नक्कीच आपण पाहिलं शिरकर कुटुंबियाचा सुंदर असा बाप्पा आहे, त्यासोबतच सामाजिक संदेश देणारा या ठिकाणी देखावा यांनी साकार केलेला आहे. बीज मोदक वृक्ष लागवडीचा श्री गणेशा असं यांचं नाव देखील देण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत जोडल्या गेले आहेत कुटुंबातील सदस्य, आपण त्यांच्याशी देखील बातचीत करणार आहोत. काय सांगाल, गणेशोत्सव आलेला आहे, बाप्पा आपल्या घरी विराजमान आहे, बाप्पाची कशा प्रकारे तयारी असते, काय सांगाल?
खूप जोरदार तयारी असते बाप्पाची आमच्याकडे. आम्ही दिवस रात्र एक करून बाप्पाची एवढी तयारी करत असतो की असं आम्हाला वाटतं की त्याने आलं तर परत जाऊ नये. जाता जाता खूप आम्हाला त्रास होतो बाप्पाचा. म्हणजे.
तर नक्कीच भावूक देखील करणारा हा क्षण असतो. ज्या प्रकारे बाप्पा वाजत गाजत आणि खुशीमध्ये येतो, त्यासोबतच आपल्या घरी तो विराजमान होतो, त्याचं त्याची खुशी एकीकडे आणि जाण्याचं दुःख एकीकडे, त्यासोबतच यांनी जो साकारलेला देखावा आहे तो आपण पाहू शकतो. दोन प्रकार दाखवलेले आहेत, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह, असं सुंदर असा सामाजिक संदेश देणारा शिरकर कुटुंबियांचा बाप्पा खरंच खूप सामाजिक संदेश देणारा आणि याच्यातून नक्कीच प्रेरणा देणारा आहे इतरांना देखील आणि समाजाला देखील.
आपल्या आपल्या माध्यमातून आम्ही पूर्ण महाराष्ट्राचे आपले प्रेक्षक सगळ्यांसाठी सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊ शकतो आणि आपण आलात त्याच्याबद्दल पण आम्ही आपले आभार मानतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. धन्यवाद.
ठाण्यातील अशाच अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा ठाणे लाईव्ह. धन्यवाद.